कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही, नाही आहे परंतु आत्ताची ती वेळ नाही आहे आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतो सर राज्यातलं एकंदरीत आता पातळीवरचं वातावरण युद्धाचं आणि राज्यातलं याच्या राज्याचे आपण या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची <coughs> भविष्यात तशी जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबत आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काही मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मातर <coughs> परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आलोगड जिल्ह्याच आहे दृष्टीने वेगळं असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणार <coughs> आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग त्या मँग्रोव्ज वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोव्हच काय करायचं आणि जे पाणी खारं शिरतोय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खात्याचे मंत्री रत्नागिरी जिल्ह्यासाठी आपण काय कार्यक्रम आताच मी सांगितलं मग अशी कृषीचा मेळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे कोकणात म्हणजे विशेषतः रत्नागिरी शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा झालाय रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित आपण ते हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल भोर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती पर्यायी काय मार्ग काढत त्याच्यावरती आमचं संशोधन चालू आहे कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही, नाही आहे परंतु आत्ताची ती वेळ नाही आहे आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतोय राज्यातलं एकंदरीत आता देशपातळीवरच वातावरण युद्धाचं आणि राज्यातलं याच्या राज्याचे या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची भविष्य तशी जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबतय परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काही मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज, आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मातर <coughs> परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरी अशा किनाऱ्याच्या दृष्टीने असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणार <coughs> आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग अने हो त्या मँग्रोव्ह वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोवच काय करायचं आणि जे पाणी खारं शिरतोय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे आपला कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला फलोद्यान जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खताचे मंत्री आहेत रत्नागिरी जिल्ह्यासाठी फलोद्यानासाठी आपण काय वेगळं कार्यक्रम राबवणार काल आताच मी सांगितलं मग कृषीचा मेळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे कोकणात म्हणजे विशेषतः रत्नागिरी शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा झालाय रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित आपण ते हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे वेग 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 प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल मोहर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती पर्यायी काय मार्ग काढत त्याच्यावरती आमचं संशोधन चालू आहे